भुसावळ येथे राशन दुकानात काळाबाजार, धान्यात निघाली रेती. भुसावळ येथील रेशन दुकानांमध्ये काळाबाजार सुरू असून पुरवठा अधिकाऱ्याकडून आलेल्या धान्यमध्ये मोठ्या प्रमाणात रेती आढळल्याची घटना नुकतीच भुसावळ येथील दीनदयाळ नगर परिसरात घडली आहे. या घटनेने खळबळ उडाली असून नेमका काय प्रकार आहे त्याबाबत चौकशी करण्याची मागणी नगरसेवक पिंटू ठाकूर यांनी केली आहे. अनेक वेळा राशन दुकानमध्ये असे प्रकार घडत असल्याचे सांगितले जात असून नेमका पुरवठा अधिकाऱ्याकडून अशा मालाचा पुरवठा करणारे कोण सूत्रधार आहेत याबाबत सखोल चौकशी होऊन संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
का आता या सर्वांच्या समोर पोता उघडला दुकानदाराने, त्यात रेती आठवली, पूर्ण पोत्यात रेती भरलेली आहे. मग त्याने मला बोलवलं की पोत्यात पूर्ण रेती आलेली आहे.
नाही.
नाही, आमच्यावर तुझा व्हिडिओ व्हायरल झाला.
नाही, नाही, व्हायरल.
ठेकेदार असेल त्याचा हा नेहमी मागच्या वेळेस आम्ही तक्रार केली होती. मागे पुरवठा डिपार्टमेंटला आम्ही व्हिडिओ वगैरे पाठवले होते. अशी बातमी आम्ही आमच्या साहेबांना सांगितली होती, मंत्री साहेबांना, पालकमंत्री साहेबांना आणि पुरवठा डिपार्टमेंटला पण टाकलेली होती आम्ही की मागच्या वेळेस 2-2, 3-3 किलो कट्टे कमी होते. एक 45 किलो होता का 47 होता, कोणी 48 होता, असे कट्टे कमी होते मागच्या वेळेस पण. तर ते बोलले की आम्ही कारवाई करू. आता हाच माल, हा तांदूळ आहे, तुम्ही स्वतः बघताय की त्याच्यामध्ये पुन्हा रेती आहे. आणि आम्ही ही दुकान आमच्या इथल्या जनतेकरता चालू केलेली आहे. इथलं आम्हाला राशनचं काय आम्हाला काय आम्ही काही कमिशन करता किंवा धान्य चोऱ्या करता आम्ही काम करत नाही आहे. आमच्या जनतेकरता करतो. एकाही जनतेला 100 ग्राम तरी आम्ही कमी देत नाही. पूर्ण जनता कोणाला काही भेटतं धान्य कधी आणि वेळ भेटतं, आम्ही याला मेसेज करतो, सर्वांना इथे बोलवतात. बघताय दुकान नंबर 44 हे आमच्या वार्डातली दुकान आहे. सद्गुरू महिला बचत ह्या नावानं दुकान आहे आपले रेशनिंगची. मी या भागातला नगरसेवक आहे. आमच्या इथे सर्व लोक संध्याकाळी कामावर येतात, म्हणून संध्याकाळच्या वेळेस हे वाटप सुरू असते नेहमी. आम्ही सांगितलं त्यांना की 5 वाजेनंतर वाटप सुरू ठेवायची. त्या लवकर मजूर वगैरे असल्यामुळे ते उशिरा येतात. तर सप्टेंबर महिन्याची वाटप आहे. ही सप्टेंबर महिन्याची वाटप सुरू करत असताना गव्हाचे कट्टे, तांदूळचे कट्टे, ज्वारीचे कट्टे हे सर्व खोलण्यात आले. तर एक आपला तांदूळचा कट्टा होता, राईसचा कट्टा होता, तो सतीशने खोलला तर त्याच्यामध्ये पूर्ण रेती बी आणि थोडंफार तांदूळ बी मिक्स होते. परंतु 90% रेती त्याच्यामध्ये आहे. तुम्ही स्वतः वाटप बंद करत नाही. एकाही व्यक्तीची आतापर्यंत आमची तक्रार नाही या दुकानदार. पालकमंत्री साहेबांनी आणि संजय सावकार आमदार, आमच्या मंत्री साहेबांनी ही दुकान आम्हाला तिथं दिलेली आहे, आमच्या जनतेकरता दिलेली आहे. आणि बघा, पुरवठा अधिकारी डिपार्टमेंट त्या ठेकेदाराला पाठीशी घालतो. तो ठेकेदार पूर्ण अक्षरशः याच्यामध्ये रेती आहे. ही जबाबदारी कोणाची आहे? आता ही तक्रार मी पालकमंत्री साहेबांच्या PA ला पण टाकले आणि संजय भाऊ आमच्या पालकमंत्री, आमचे जे मंत्री साहेब आहेत, आपल्या भुसावळचे आमदार साहेब, त्यांना पण मी आता हा व्हिडिओ टाकलेला आहे. आता आल्यानंतर भाऊंशी बोलेल.